महानगरपालिकेचे त्या निवडणूकसाठी माझी पार्टीने जी केले केली सहा मेन म्हणून माझी नियुक्ती झाली त्यासाठी मी सन्माननीय अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी सन्मान्य कुळेसाहेबजी पंकजासाई मुंडेजी रावसाहेब दानवे बबन लोणीकर नारायण कुचेसाहेब संतोष दाने या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो की माझ्यावर एक मोठी जिम्मेदारी त्यांनी टाकली आता ही जिम्मेदारी यशस्वी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आणि येणारा महापौर पहिला महापौर भारतीय जनता पार्टीचा होईल हे बघा आता एक अकाउंटबिलिटी माझ्यावर फिक्स झाली म्हणजे मला एक जिम्मेदारी माझ्या अंगावर आली तर जिम्मेदारी अनुसार मला ऑल ऑप्शन्स आहे मैत्रीपूर्ण कोणी लढायचं म्हणतात तेही तयार आहे कोणी युती करून लढायचं असेल से तेही तयार ते आहे पण सन्मानजनक समोरचा माणूस जर युतीचा प्रस्ताव ठेवला तर मग त्याच्यावर विचार करू आम्ही आम्ही दिले नाही त्यांच्याकडून जर आला थी। तर म्हणजे जर तिथून जर आला की बाई आम्हाला युती करायची मग ठीक आहे ना असं वाटत असेल की भारतीय जनता पार्टीचं काही नुकसान न होते न होणार नाही आणि चांगले सीट येत ये असेल तर मग युती करायला हरकत नाही कोणाशी कारण मला आतापर्यंत जिम्मेदारी भेटलीच नाही ना ते पण थोडी म्हणजे कसं असं जोपर्यंत मला जिम्मेदारी भेटत नाही तोपर्यंत ते पण कसं बोलणार आता जिम्मेदारी आली ते बोलले तर बोलू आपण त्याला भाग आहे त्यात मेरिट मर मेरिट वर जे निवडून येईल त्यालाच तिकीट भेटेल तो आजी असेल माझी असेल की करंट असेल आम्ही सर्वे करणारे सर्वेची टीम एक टीम आम्ही आता आठ दिवसात तयार करणार आहे प्रभाव जे छुक उमेदवार त्यांची यादी माझ्याकडे आणि जे निवडून येऊ शकतात अशा लोकांची यादी देऊन आम्ही पब्लिकमध्ये सर्वे करणार आणि सर्वेमध्ये जे रिपोर्ट होईल त्यानुसार आम्ही तिकीट देणार